SM star Marathi.
कवठेमहांकाळ मध्ये भाजपला खिंडार. शिवसेना तालुका प्रमुख दिनकर तात्या पाटील यांचा वंचित आघाडीकडे कल.
16% आरक्षण 50%च्या मराठा समाजाच्या पोरांच्या डोक्यामध्ये दगड घालायचं काम या सरकारनं केलं आहे. आणि मग संजय पाटलांना माझा सवाल आहे, विशाल पाटलांना माझा सवाल आहे, अरे मराठ्यांच्या पोरांचा घात सरकारनं केला, तुम्ही का त्या संसदेमध्ये बोलला नाही? का तुम्हाला आरक्षणाची प्रक्रिया माहित नाही? संजय पाटलांना आरक्षणाच्या प्रक्रियेतलं 0% नॉलेज आहे, ते काय बोलणार आहे तुमच्या आरक्षणावरती? हा गोपीचंद पडळकरला निवडून द्या, मी तुमच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती
च्या प्रतिनिधीशी बोलताना दिनकर तात्या म्हणाले,
विधानसभेमध्ये आणि कुठल्याही कुणाचं जरी हे आला दबाव, म्हणजे शिवसेना पक्षप्रमुखांचा येऊ दे किंवा कुणाचा येऊ दे, संजय पाटलांना मी मतदान करणार आहे. आम्ही वंचित आघाडी किंवा यांच्या पाठीमागं आम्ही जाणार, कारण ह्या 4 वर्षामध्ये आमच्यावर एवढा अन्याय झाला आहे संजय पाटलांच्या मुळे सगळ्या शिवसैनिकांना, तो वचपा काढण्याची आमची या वेळेला विचार आहे. अमर पडळकर, रम्या खोत यांना जी पाठीशी घातलं आमच्या भावांच्या मृत्यूमागे, या तालुक्यामध्ये 4 खून झाले, त्याच्या पाठीमागे संजय पाटील आहे आणि ह्याचा वचपा आम्ही या वेळेला.
कवठे मंगळावरून निर्मला गाडगेसह मी सुभाष माने.
SM star Marathi.